पारंपरिक वाद्यांचा गजर, फुलांचा गालिचा, आकर्षक रांगोळ्या आणि आई अंबाबाईच्या जयघोषात बुधवारी रात्री श्री अंबाबाईचा रथोत्सव सोहळा झाला. श्री अंबाबाई देवी नव्या लाकडी रथातून नगर प्रदक्षिणेला बाहेर पडली आणि हजारो हात जोडले गेले. भाविकांच्या प्रचंड गर्दीत अत्यंत मंगलमय वातावरणात आणि भक्तिभावातून करवीर निवासिनी श्री अंबाबाई मातेचा रथोत्सव संपन्न झाला. श्री jotiba यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अंबाबाईचा रथोत्सव सोहळा होतो. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्णपीठ असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाईचा रथोत्सव सोहळा बघण्यासारखा असतो. बुधवारी रात्री मंदिराच्या पश्चिम दरवाजाजवळ देवीच्या रथाचं पूजन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, सुशांत बनसोडे, बाळूमामा देवस्थानचे प्रशासक शिवराज नायकवडी, देवस्थानचे व्यवस्थापक महादेव दिंडे, श्रीपूजक आणि मानकरी उपस्थित होते. साडेनऊ वाजता तोफेची सलामी झाली आणि अंबा माता की जय असा जयघोष करत रथोत्सवाला सुरुवात झाली. देवीची उत्सव मूर्ती रथामध्ये विराजमान झाली होती. संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावर रंगीबेरंगी आकर्षक रांगोळ्या आणि फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. दुपारपासूनच अनेक भाविकांनी आणि कलाकारांनी रथोत्सवाच्या मार्गावर भव्य आणि सुंदर रंगावली साकारल्या होत्या. पण बुधवारी सायंकाळी झालेल्या वळीव पावसाचा फटका या रांगोळीला बसला. पावसामुळे रांगोळी खराब झाल्या, पण निराश न होता कलाकारांनी सायंकाळी सात नंतर पुन्हा रांगोळी काढण्यास सुरुवात केली आणि आपली भक्ती आणि जिद्द दाखवून दिली. संपूर्ण रथमार्गावर पुष्पवृष्टी होत होती, तर अंबा मातेचा अखंड जयघोष सुरू होता. नेत्रदीपक आतषबाजी, पोलीस बँडसह विविध वाद्यांचा गजर, चौरे आणि मोर्चे धरणारे सेवक अशा शाही लवाजम्यासह देवीचा रथ नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडला. दरम्यान जय श्रीरामचे फलक घेतलेले कार्यकर्ते रथोत्सवात सहभागी झाले होते. महाद्वार चौक, गुजरी गल्ली, भाऊसिंगजी रोडमार्गे भवानी मंडपात रथ आला. भवानी मंडपात आरती झाल्यानंतर हा रथ बिनखांबी गणेश मंदिर मार्गे पुन्हा महाद्वार रोडवर आला आणि मंदिरात रथोत्सवाची सांगता झाली. एकूणच अत्यंत चैतन्यमय आणि पवित्र वातावरणात यंदाचा रथोत्सव संपन्न झाला.